नमस्कार स्वामी भक्तांनो, जय जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खूपच महत्त्वाचा विषय घेऊन आले आहे आणि हा विषय असा आहे जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे. कारण खरं सांगू का, आपण कितीही मोठे असलो, कितीही समजूतदार असलो, तरी आयुष्यात समस्या येतातच. कधी घरातल्या समस्या, कधी पैशांच्या समस्या, कधी नोकरी व्यवसायाचे अडथळे, कधी आरोग्याचे त्रास, कधी मुलांचे शिक्षण, कधी नात्यांमधली दुरावा, कधी कोणाचा त्रास, कधी मनाची अस्वस्थता. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण खूप वेळा एकटे पडतो. मनात खूप प्रश्न येतात. मी काय करू? माझं असंच का होतं? मी कुणाकडे जाऊ? मला कुणी समजून घेईल का? मला मार्ग कोण दाखवेल? आणि मित्रांनो, अशा वेळी जर कुणाचा आधार सर्वात मोठा असेल तर तो म्हणजे गुरु आणि स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ मी खास करून गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनावर आधारित करून तयार केला आहे. कारण गुरुमाऊलींचे विचार हे फक्त बोलण्यापुरते नसतात, ते मनाला पकडतात आणि मनाला पकडलं की जीवन बदलायला सुरुवात होते. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येवर उपाय मिळेल. आणि हो, एक छोटी विनंती, हा व्हिडिओ ऐकत असताना मनात स्वामी समर्थांचं नाव नक्की घ्या, कारण श्रद्धेने ऐकलेली गोष्ट लगेच मनावर संस्कार करते. मित्रांनो, आपण सगळे बाहेरून हसतो, पण आतून किती लोक तुटलेले असतात हे कुणाला कळत नाही. कधीकधी आपण आपल्या घरातच एकटे असतो. माणसं आसपास असतात, पण मन ऐकत नाही. सगळे आहेत, पण आपल्याला आधार नाही. आणि हेच आयुष्याचं खरं दुःख आहे. म्हणूनच गुरुमाऊली सांगतात, समस्या आली की सर्वात आधी घाबरू नका, कारण समस्या मोठी नसते, आपली भीती मोठी असते. आपण मनाने कमजोर झालो की छोटी गोष्टही मोठी वाटते आणि आपण मनाने मजबूत झालो की मोठी गोष्टही आपल्याला हरवू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगते, समस्या ही आयुष्यात येतेच, पण समस्या तुमचं आयुष्य थांबवण्यासाठी नाही येत. समस्या तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी येते आणि तुम्हाला तुमच्या स्वामीकडे घेऊन जाण्यासाठी येते. कारण सुखात आपण देवाला विसरतो, पण दुःखात आपण देवाला हाक मारतो आणि त्या हाकेला देव धावून येतो. गुरुमाऊलींचा पहिला नियम आहे, मन शांत ठेवा. आता तुम्ही म्हणाल, मन शांत कसं ठेवायचं? घरात एवढे त्रास आहेत, कर्ज आहे, आरोग्य बिघडलं आहे, नात्यात समस्या आहेत, मुलं ऐकत नाहीत, सासर माहेरचा ताण आहे आणि मन शांत ठेव म्हणतात. पण मित्रांनो, इथेच गुरुमाऊलींची शिकवण खूप मोठी आहे. ते सांगतात, मन शांत नसतं तेव्हा आपण चुकीचे निर्णय घेतो. मन शांत नसतं तेव्हा आपण चुकीची भाषा बोलतो. मन शांत नसतं तेव्हा आपण आपल्याच माणसांना दुखावतो. मन शांत नसतं तेव्हा आपण देवावरही राग काढतो आणि नंतर पश्चाताप होतो. म्हणून समस्या आली की सर्वात पहिलं काम, एक मिनिट शांत बसायचं, डोळे बंद करायचे आणि फक्त मनात म्हणायचं, जय जय श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हा एक मिनिटाचा जप तुमच्या मनातला गोंधळ कमी करतो आणि गोंधळ कमी झाला की उपाय दिसायला सुरुवात होते. गुरुमाऊलींचा दुसरा नियम आहे, तक्रार बंद करा. आता मित्रांनो, हे थोडं कठीण वाटतं, कारण आपल्याला सवय असते, आपण सतत बोलत असतो, माझं असं झालं, माझं तसं झालं, माझ्याच वाट्याला हे का, मी इतकं चांगलं करते तरी मला त्रास का? पण गुरुमाऊली म्हणतात, तक्रार करणारा माणूस कधीही सुटत नाही आणि विश्वास ठेवणारा माणूस कधीही हरत नाही. तक्रार म्हणजे आपण आपल्या मनात नकारात्मकतेला जागा देतो आणि विश्वास म्हणजे आपण देवाला जागा देतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, देव तुमचं दुःख पाहत असतो, पण तो तुमचं मनही पाहत असतो. तुम्ही किती श्रद्धेने उभे आहात, तुम्ही किती संयमाने उभे आहात, तुम्ही किती विश्वासाने उभे आहात. आणि ज्यावेळी तुम्ही तक्रार कमी करून विश्वास वाढवता, तेव्हाच स्वामी समर्थांची कृपा वेगाने सुरू होते. गुरुमाऊलींचा तिसरा नियम आहे, गुरु आणि स्वामींचा आधार. मित्रांनो, आयुष्यात सगळे लोक सोडू शकतात, पैसा साथ सोडू शकतो, आरोग्य साथ सोडू शकतं, नातेसंबंध बदलू शकतात, पण गुरु आणि स्वामी समर्थ हे कधीच सोडत नाहीत. आपणच त्यांना विसरतो, आपणच त्यांना दूर करतो, आपणच म्हणतो देवाने मला सोडलं, पण देवाने कधीच तुम्हाला सोडलं नाही. गुरुमाऊली म्हणतात, कृपा मिळायला वेळ लागतो, पण कृपा थांबत नाही. कृपा सुरू असते, फक्त आपल्याला दिसत नाही, कारण आपली नजर समस्या पाहण्यात अडकलेली असते. मित्रांनो, तुम्ही जर तुमची नजर देवाकडे केली तर समस्या आपोआप लहान होईल. आणि म्हणूनच गुरुमाऊली सांगतात, रोज सकाळी उठल्यावर फक्त अकरा वेळा म्हणा, जय जय श्री स्वामी समर्थ. आणि मित्रांनो, ही एक छोटी गोष्ट, पण हळूहळू तुमच्या घरातलं वातावरण बदलते. घरात शांतता येते, मनात स्थिरता येते आणि जिथे स्थिरता येते तिथे देवाचा वास येतं. गुरुमाऊलींचा चौथा नियम आहे, घरात शुद्धता. मित्रांनो, अनेकदा आपण म्हणतो, घरात का सतत त्रास होतो, का सतत भांडणं होतात, का सतत पैशाचा अडथळा येतो, का सतत आजारपण वाढतं? आणि मग आपण म्हणतो, कोणीतरी करणी केली आहे, कोणीतरी नजर लावली आहे, कोणीतरी काहीतरी केलं आहे. पण गुरुमाऊली सांगतात, अनेक वेळा समस्या बाहेरून नसते, समस्या घरातल्या वातावरणातून तयार होते. घरात कटू शब्द, घरात राग, घरात अपमान, घरात संशय, घरात सतत तुलना, घरात सतत टीका. आणि मग आपण म्हणतो, देव का येत नाही? मित्रांनो, देव तिथे येतो जिथे शांतता असते. देव तिथे येतो जिथे नम्रता असते. देव तिथे येतो जिथे शुद्धता असते. म्हणून गुरुमाऊली म्हणतात, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा घरात धूप दीप लावा आणि फक्त एवढं म्हणा, स्वामी समर्थ, आमच्या घरात कृपा करा, आमच्या घरात शांतता द्या, आमच्या घरात प्रेम द्या. आणि मित्रांनो, हे शब्द तुम्ही रोज म्हणाल तर तुमच्या घरातला ताण कमी होईल, कारण शब्दात शक्ती असते आणि भक्तीच्या शब्दात तर देवाची शक्ती असते.
गुरुमाऊलींचा पाचवा नियम आहे स्वतः बदल. मित्रांनो, ही गोष्ट खूप खरी आहे. आपण सगळे म्हणतो, माझा नवरा बदलला पाहिजे, माझी बायको बदलली पाहिजे, माझी मुलं बदलली पाहिजेत, माझी सासू सासरे बदलले पाहिजेत, माझी परिस्थिती बदलली पाहिजे. पण गुरुमाऊली म्हणतात, सगळ्यात आधी तुम्ही बदला, कारण तुम्ही बदललात की तुमचं जग बदलतं. तुम्ही शांत झालात की समोरचा माणूस शांत होतो. तुम्ही संयम ठेवला की घरात वाद कमी होतात. तुम्ही प्रेमाने बोललात की वातावरण बदलतं. मित्रांनो, स्वामी समर्थांची कृपा म्हणजे तुम्हाला बाहेरून धन मिळेल असं नाही. स्वामी समर्थांची कृपा म्हणजे तुम्हाला आतून शक्ती मिळते आणि आतून शक्ती मिळाली की बाहेरचं सगळं सावरायला तुम्ही सक्षम होता. आता मित्रांनो, मी तुम्हाला एक खूप सुंदर आणि मनाला आधार देणारी गोष्ट सांगते. गुरुमाऊली म्हणतात, आयुष्यात कोणतीही समस्या आली तर एक प्रश्न स्वतःला विचारा, मी या समस्येतून काय शिकणार आहे? मित्रांनो, हा प्रश्न जर तुम्ही विचारला तर तुम्ही त्या समस्येचे गुलाम राहणार नाही. तुम्ही त्या समस्येचे विद्यार्थी व्हाल आणि विद्यार्थी झाला की जीवनात प्रगती होते. गुरुमाऊलींचा सहावा नियम आहे, कर्म करा आणि स्वामींवर सोडा. मित्रांनो, काही लोक फक्त पूजा करतात पण प्रयत्न करत नाहीत आणि काही लोक फक्त प्रयत्न करतात पण देवाला मानत नाहीत. गुरुमाऊली म्हणतात, दोन्ही गोष्टी हव्यात, कर्म आणि श्रद्धा. तुम्ही प्रयत्न करायचा आणि परिणाम स्वामींवर सोडायचा, कारण स्वामी समर्थ तुम्हाला योग्य वेळेला योग्य गोष्ट देतात. पण ते देताना तुमची परीक्षा घेतात, तुमचा संयम पाहतात, तुमची श्रद्धा पाहतात, तुमची ताकद पाहतात आणि मग जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने तयार होता तेव्हा ते तुमच्यावर कृपा करतात. मित्रांनो, मला माहीत आहे तुमच्यापैकी काही जण म्हणतील, मी रोज जप करते, मी रोज पूजा करते, मी रोज देवाला मानते, पण तरी त्रास कमी होत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगते, कृपा येते पण आपल्या लक्षात येत नाही, कारण आपण सतत काय नाही मिळालं हे पाहतो, पण काय मिळालं हे पाहत नाही. आज तुम्ही जिवंत आहात, हे कृपा नाही का? आज तुमच्या घरात माणसं आहेत, हे कृपा नाही का? आज तुमच्याकडे अन्न आहे, हे कृपा नाही का? आज तुमच्याकडे बोलण्याची शक्ती आहे, हे कृपा नाही का? मित्रांनो, स्वामी समर्थांनी तुम्हाला खूप काही दिलं आहे, फक्त आपण त्या कृपेची जाणीव ठेवत नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही जाणीव ठेवायला सुरुवात कराल त्या दिवशी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल सुरू होईल. गुरुमाऊलींचा सातवा नियम आहे दान आणि सेवा. मित्रांनो, हे खूप मोठं रहस्य आहे. तुमच्या आयुष्यात अडथळे वाढले, पैसा टिकत नाही, घरात समस्या वाढतात, मन अस्वस्थ राहते. याचे एक कारण असतं, आपण फक्त घेतो पण देत नाही. गुरुमाऊली म्हणतात, देणं सुरू करा, कारण देणाऱ्याच्या घरात देव राहतो. आता देणं म्हणजे लाखो रुपये देणं नाही. देणं म्हणजे एखाद्या गरीबाला एक भाकर, एखाद्या मुलाला एक वही, एखाद्या वृद्धाला एक सन्मानाचा शब्द, एखाद्या गाईला एक पोळी, एखाद्या कुत्र्याला एक घास. मित्रांनो, तुम्ही जेव्हा मनापासून देता तेव्हा तुमच्या आयुष्यातील अडथळे हलके होतात, कारण देवाला दानाची भाषा कळते.
गुरुमाऊलींचा आठवा नियम आहे, कुटुंबात प्रेम वाढवा. मित्रांनो, आजकाल घरात प्रेम कमी होत चाललंय. घरात संवाद कमी झाला, मोबाईल जास्त झाला, मनात गैरसमज जास्त झाले आणि मग घरात ताण. मित्रांनो, गुरुमाऊली सांगतात, घरात रोज एकदा तरी गोड बोलणं करा. कुणालाही दुखावून झोपू नका, राग घेऊन झोपू नका, कारण राग घेऊन झोपलात तर त्या रात्री मनात नकारात्मकता वाढते आणि दुसऱ्या दिवशी समस्या वाढते. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी स्वामी समर्थांना नमस्कार करा आणि मनात म्हणा, स्वामी, माझ्या घरात शांतता ठेवा, माझ्या मनात प्रेम ठेवा, माझ्या शब्दात गोडवा ठेवा. मित्रांनो, हे वाक्य तुम्ही रोज म्हणाल तर तुमचं बोलणं बदलेल आणि बोलणं बदललं की आयुष्य बदलायला सुरुवात होते. गुरुमाऊलींचा नववा नियम आहे, स्वामींचा जप करा. मित्रांनो, जप म्हणजे फक्त माळ घेऊन बसणं नाही. जप म्हणजे मनाची दिशा बदलणं. तुमचं मन जेव्हा नकारात्मक विचारात अडकतं तेव्हा जप त्या विचारांना थांबवतो. म्हणून गुरुमाऊली सांगतात, तुम्हाला वेळ नसेल तर फक्त पाच मिनिटं, पण दररोज स्वामींचा जप करा. जय जय श्री स्वामी समर्थ. om shri swami samarthay namah.
हा जप करताना एकच गोष्ट करा, मनापासून करा, कारण स्वामी शब्द नाही ऐकत, स्वामी भावना ऐकतात. गुरुमाऊलींचा दहावा नियम आहे, कधीही हार मानू नका. मित्रांनो, आयुष्यात काही काळ असा येतो जिथे आपण थकतो, जिथे आपण म्हणतो आता नको, आता बस, आता माझ्याकडून नाही होणार. पण गुरुमाऊली सांगतात, तुम्ही ज्या क्षणी हार मानाल त्याच क्षणी तुमचं नशीब तुमच्यापासून दूर जाईल आणि तुम्ही ज्या क्षणी उभे राहाल त्याच क्षणी स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी उभे राहतील. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते, देव कधीही उशीर करत नाही. देव फक्त योग्य वेळ पाहतो, कारण देवाला माहीत असतं तुम्हाला काय हवं आणि कधी हवं आणि किती हवं, आणि ते देताना तो तुम्हाला तयार करतो. मित्रांनो, आज तुम्ही ज्या समस्येत आहात ती समस्या कायमची नाही, ही फक्त एक परीक्षा आहे आणि परीक्षा आली म्हणजे तुम्ही पुढच्या स्तरावर जाणार आहात. म्हणूनच गुरुमाऊलींचे हे शब्द मनात ठेवा. समस्या आली की मन शांत ठेवा, तक्रार बंद करा, स्वामींचा आधार घ्या, घरात शुद्धता ठेवा, स्वतः बदल करा, कर्म करा आणि स्वामींवर सोडा, दान आणि सेवा करा, कुटुंबात प्रेम वाढवा, जप नियमित करा आणि हार मानू नका. मित्रांनो, आता शेवटी मी तुम्हाला एक खूप सुंदर आणि मनाला आधार देणारी गोष्ट सांगते. जर आज तुमचं मन खूप दुखलेलं असेल, जर आज तुमचं मन खूप थकलेलं असेल, जर आज तुमच्या डोळ्यात पाणी असेल, तर फक्त एकदा स्वामी समर्थांना मनापासून म्हणा, स्वामी मला वाचवा, स्वामी मला शक्ती द्या, स्वामी मला मार्ग दाखवा. आणि मित्रांनो, विश्वास ठेवा, स्वामी समर्थ तुमची हाक कधीही वाया जाऊ देत नाहीत. ते येतात, कधी माणसाच्या रूपात, कधी संधीच्या रूपात, कधी एका शब्दाच्या रूपात, कधी एका व्हिडिओच्या रूपात, कधी एका अनुभवाच्या रूपात. आणि म्हणूनच मी म्हणते, आजचा हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला थोडाही आधार देत असेल तर कमेंटमध्ये एकदा नक्की लिहा, जय जय श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर करा ज्याच्या आयुष्यात सध्या समस्या आहेत, कारण कधीकधी एका व्हिडिओमुळे, एका वाक्यामुळे, एका जपामुळे एखाद्याचं आयुष्य बदलतं. मित्रांनो, स्वामी समर्थ तुमच्या घरावर कृपा करो, तुमच्या मनावर कृपा करो, तुमच्या प्रत्येक समस्येवर उपाय होवो आणि तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समाधान आणि भरभराट येवो. जय जय श्री स्वामी समर्थ.